नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, दुपारच्या वेळी जर आपण गोठ्यावरती जर जनावरांना चांगल्या प्रकारचं नियोजन केलं आणि त्यांना चांगल्या प्रकारचा जर आराम दिला तर शंभर टक्के आपल्या गोठ्यातील दुधाचं उत्पादन वाढू शकतं आणि गोठ्यातील जनावरे गाभण राहण्याचं प्रमाण पण वाढू शकतं. आता दुपारचे बारा वाजलेले आहेत आणि गोठ्यावर आल्याच्या नंतर बघू शकतो की आपण जनावरं किती चांगल्या प्रकारे रवंथ करतात. प्रत्येक जनावर असं आपल्याला रवंथ करताना दिसत आहे, जेणेकरून दुपारच्या वेळेस असंच नियोजन केलं पाहिजे की आपली जनावरे एकदम आरामदायी असली पाहिजे, त्यांना एकदम सॅटिस्फाईड झालं पाहिजे की आपलं पोट भरलेलं आहे आणि आपण दुपारच्या वेळेस गोठ्यामध्ये कुणी जरी आलं तरी आपल्याला उठायची गरज नाही आहे. कारण जनावराचं पोट भरल्याच्या नंतर जनावरं निवांत गोठ्यामध्ये रवंथ करत असतात. तर बघू शकता की प्रत्येक जनावर बघू शकता तुम्ही की दुपारच्या वेळेला एक चांगलं निवांत आणि चांगलं वातावरण गोठ्यामध्ये तयार केल्यामुळं जनावरे आरामदायक बसतात. आणि आपल्या दुधाचे उत्पादन जर आपल्याला वाढवायचं असेल तर सकाळी दहाच्या अगोदर जर गोठ्यातील कामे करून घ्या आणि जनावरांना होईल तेवढा जास्तीत जास्त वेळ रवंथ करण्यासाठी द्या. कारण जेवढं जनावरे रवंथ जास्त करतील तेवढं त्यांची पाचक क्षमता जास्त होईल आणि त्यांनी जो खाल्लेली वैरण आहे किंवा खुराक आहे याचं दुधात रूपांतर करू शकतील. जनावरांना गोठ्यात आल्याच्या नंतर दुपारच्या वेळेला अशा प्रकारे थंड ठेवणं पण गरजेचं आहे, कारण उन्हाच्या तीव्रतेमुळं दुधाचं उत्पादन कमी होऊ शकतं उन्हाळ्यामध्ये. त्यासाठी जनावरांना थंड ठेवणं पण गरजेचं आहे आणि त्यांना वेळोवेळी पाणी दाखवणं पण गरजेचं आहे. आता बघू शकतो की त्यांना गोठ्यात थंड वातावरण आपण निर्माण केलेलं आहे, जेणेकरून जर आपण एखादं जनावर भरवलं सुद्धा तरी ते रिपीट होणार नाही. उन्हाळा असो किंवा पावसाळा असो, हिवाळा असो, तिन्ही ऋतूमध्ये आपल्या गोठ्यामध्ये कधीही जनावर भरवलं तर आपले जनावरे गाभण राहिली पाहिजे, हेच गोठ्याचं आपलं लक्ष असलं पाहिजे. असं नाही आहे की उन्हाळ्यामध्ये जनावरे गाभण राहत नाहीत, ही मानसिकता एकदम चुकीची आहे. आपण म्हणू शकतो की जर आपलं नियोजन चुकीचं असेल तर आपल्याला गोठा परवडणार नाही, परंतु नियोजन असं करायचं की आपण आपली जनावरे कधी भरवली, उन्हाळ्यामध्ये भरवली तरी पण आपली जनावरे गाभण राहिली पाहिजे. असंच नियोजन गोठ्यावरती केलं तर दूधधंदा परवडू शकतो. कारण फक्त गोठा करायचा म्हणून केला तर शंभर टक्के गोठा आपल्याला परवडणार नाही आहे. कारण गोठ्याचं नियोजन करत असताना पूर्ण गोष्टीचं नियोजन केलं तरच गोठा परवडतो. आता मी आलो आहे तरी पण जनावरांना त्याची काही गरज नाही आहे, कारण त्यांना जे लागणारी गोष्ट होती ती त्यांना भेटलेली आहे. त्यामुळं दुपारच्या वेळेला त्यांना थंड वगैरे करण्यासाठी आपण त्यांना पाणी मारतो आहे, कारण उन्हाळ्यामध्ये जनावरांना होईल तेवढं थंड ठेवणं गरजेचं आहे. आणि आपल्या गोठ्याचं वातावरण पण एकदम थंड आहे, कारण आजूबाजूला पूर्ण झाडं असल्यामुळं आपल्या गोठ्यामध्ये जे उन्हाळ्यामध्ये हीट असतं, जे गरम वारं येणार असतं ते आजूबाजूला येत नाही. त्यामुळं जनावरं एकदम निवांत बसलेले आपण बघू शकतो. आणि जनावरांना दुधाचे जे प्रॉब्लेम होणार उन्हाळ्यामध्ये ते आपल्याला उद्भवणार आहेत. त्यासाठी आपल्याला नेमकं गोठ्यामध्ये दुपारी जनावरांना आराम देणं गरजेचं आहे. वेळोवेळी आपल्या चाराच्या वेळा खूप महत्त्वाच्या आहेत, कारण जनावरांना सकाळी दहाच्या अगोदर चारा असो, खुराक असो, पाणी असो, दूध असो, पूर्ण गोष्टी झाल्या पाहिजे. तिथून जवळपास चार वाजेपर्यंत जनावरांना कोणत्याही प्रकारची वैरण द्यायची नाही, त्यांना फक्त निवांत करू द्यायचे. चारच्या नंतर आपल्याला परत दोन ते तीन तासामध्ये हेच नियोजन करायचं आहे आणि त्यांना परत आराम द्यायचा आहे. असं जर केलं तर शंभर टक्के आपल्या दुधाचे उत्पादन आपल्याला वाढलेलं बघायला भेटेल. कारण आपल्या चुकीच्या नियोजनामुळं उन्हाळ्यामध्ये एकतर हीट असल्यामुळं आणि आपल्या चुकीच्या नियोजनामुळं दुधाचे उत्पादन घटलेलं आपल्याला बघाय श बघायला भेटू शकतं आणि आपली जनावरे पण रिपीट होण्याचं प्रमाण आपल्या गोठ्यामध्ये दिसून येऊ शकतं. तर आपल्याला नेमकं करायचं काय, या दोन तीन गोष्टींकडे जर लक्ष दिलं तर शंभर टक्के आपला गोठा हा प्रॉफिटमध्ये येऊ शकतो. कारण आपलं नियोजन जर पक्कं असेल तर आपल्याला कोणत्याही ऋतूमध्ये आपला गोठा आपण सक्षम करू शकतो. बघू शकतो आपण. आपल्या काही कमेंट असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.